श्री दिर्बादेवी प्रसन्न. मी गणेश मामघाडी, मामघाडी विवाह मंडळाचा संचालक. हे यूट्यूब मामघाडी विवाह मंडळाचे एक जाहिरात प्रचारण करण्याचे एक माध्यम आहे आणि आम्ही बरेच मुला मुलींची स्थळे या यूट्यूबच्या माध्यमातून आपल्यापर्यंत घेऊन येत आहोत. आजही आम्ही एका मराठा समाजातील कोकणस्थ मराठा समाजातील मुलांची मुलींची काही स्थळे आपल्यापर्यंत घेऊन येत आहोत. ज्या कोणाला त्या स्थळांमध्ये इंटरेस्ट असेल तर आमच्याशी संपर्क साधू शकता. आमचा संपर्क आपल्याला समोर दिसतच आहे. अधिक माहिती या अधिक आमच्याबद्दल जाणून घ्यायचं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन पाहू शकता. चला तर आता आपण सुरुवात करू आजच्या काही मुला मुलींच्या माहितीसोबत. प्रथम आम्ही एका मुलाची माहिती घेऊन येत आहोत. मुलाचा मॅट्री I D number आहे सातशे पस्तीस. मुलगा मराठा आहे. मुलाचे matri I D number K S G seven thirty five. मुलगा सत्तावीस फेब्रुवारी नाईन्टीन नाईन्टी सिक्सचा आहे. मुलाची रास वृषभ, मृग नक्षत्र, मध्यनाडी, देवगण. मुलाची हाईट पाच फूट, गवाळवर्ण, मध्यम बांधा. हा मुलगा एम बी ए झाला आहे आणि एका प्रायव्हेट कंपनीमध्ये जॉब करतो ॲज अ मॅनेजर. मुलाचे पॅकेज आहे दहा लाख रुपये. मुलाच्या घरी त्याचे वडील आणि आई आणि एक बहीण, विवाहित.
मुलाची अपेक्षा आहे मुलगी दिसायला अनुरूप पाहिजे, सुशिक्षित, सुस्वभावी आणि नोकरी करणारी. Matri I D number Q S G three seven three five. या मॅट्री आय डीमध्ये कोण इंटरेस्टेड असेल तर आमच्याशी संपर्क साधू शकता. आता आम्ही एका मुलीची माहिती घेऊन आपल्यापर्यंत येत आहोत. मुलीचा मॅट्री I D number आहे J M P five eight seven. मुलीची जन्मतारीख आहे बारा नाही चार डिसेंबर नाईन्टीन नाईन्टीन सेवन. मुलगी मकर राशीची, उत्तरा सडा नक्षत्राची मुलगी आहे. मुलीचे शिक्षण आहे बारावी आणि पुढे तिने छोटे मोठे कोर्स केलेले आहेत आणि मुलगी आता एका प्रायव्हेट कंपनीमध्ये ॲज अ डिझायनर म्हणून जॉब करते आणि मुलीचा पगार आहे पर मंथ तेवीस हजार. मुलीच्या घरी तिचे वडील, आई, भाऊ बहीण भाऊ बहीण अविवाहित आहे, ही मोठी कन्या आहे आणि मुलीची अपेक्षा आहे मुलगा चांगला पाहिजे, चांगला सुशिक्षित आणि चांगली नोकरी करणारा, मुंबईत राहणारा. मुलगी दिसायलाही छान आहे. मुलीची हाईट पाच फूट आहे, वर्ण गोरा आहे, मध्यम बांध्याची मुलगी आहे. मुलीचा मॅट्री I D number पुन्हा सांगतो, J M P five eight seven. आता आम्ही एका मुलाची माहिती घेऊन आपल्यापर्यंत येत आहोत.
मुलाचा मॅट्री I D number आहे D A G seven two five. मुलाची जन्मतारीख आहे बारा मे नाईन्टीन एटी एट. मुलाची हाईट आहे पाच फूट चार इंच, सावळा वर्ण, मध्यम बांधा. मुलाची रास आहे मीन रास, उत्तरा भाद्रपद नक्षत्र, मध्यनाडी, मनुष्यगण. मुलगा बी कॉम झालाय आणि एका प्रायव्हेट लिमिटेड कंपनीमध्ये जॉब करतोय आणि मुलाचे वार्षिक उत्पन्न सहा लाख आहे. मुलाच्या घरी त्याचे वडील, आई, एक भाऊ, भाऊ विवाहित आहे आणि मुलाची अपेक्षा आहे मुलगी सुशिक्षित, कुटुंब असल आणि नोकरी करणारी, स्वरोजगारी असावी या स्वरोजगारी असावी. मुलाचा मॅट्री I D number आहे D A D A G seven two five. परत आम्ही एका दुसऱ्या मुलाचं माहिती घेऊन आलो. त्या मुलाचे मुलगा म्हणजे मुलाचा मॅट्री I D number आहे V V G six zero seven matri I D number. मुलाची जन्मतारीख आहे वीस तीन नाईन्टीन नाईन्टी वन. मुलाची रास मेष रास, भरणी नक्षत्र. मुलगा कमर्शियल आर्टिस्टचा डिप्लोमा केला आहे मुलाने आणि मुलाचे वार्षिक उत्पन्न एक बारा लाखाचे आहे. मुलगा एका चांगल्या इव्हेंट कंपनीमध्ये ॲज अ डिझायनर म्हणून जॉब करतो. बारा लाखाचे उत्पन्न आहे. मुलाच्या घरी त्याचे वडील, आई, एक भाऊ, दोन बहिणी, भाऊ बहीण सर्व विवाहित आहे.
मुलाच्या अपेक्षा आहे मुलगी समजूतदार पाहिजे आणि नोकरी करणारी, सिंपल अपेक्षा आहे पण आणि मुलगी फक्त अनुरूप असावी. याच्या व्यतिरिक्त मुलाच्या जास्त अपेक्षा नाही आहेत. मुलाचा मॅट्री I D number आहे V V G six zero seven. मुलगा दिसायला छान आहे. आता पुन्हा आम्ही एका परत मुलाचीच माहिती घेऊन येत आहोत. मुलाचा मॅट्री I D number आहे G S G seven three two. मुलाची जन्मतारीख आहे आठ जुलै नाईन्टीन नाईन्टी थ्री. मुलाची रास आहे कुंभ रास, शततारका नक्षत्र. मुलाची हाईट आहे पाच फूट अकरा इंच, सावळा वर्ण, मध्यम बांधा. मुलगा B S C I T आहे आणि मुलगा एका प्रायव्हेट लिमिटेड कंपनीमध्ये सॉफ्टवेअर इंजिनियर म्हणून जॉब करतो. मंथली त्याला पेमेंट आहे पंचेचाळीस हजार पर मंथ. वडील सेवानिवृत्त आहेत, आई हाऊसवाईफ, भाऊ बहीण अविवाहित. मुलाचा मॅट्री I D number पुन्हा वाचून दाखवतो, G S G seven three two. अजून एक मुलगा आहे. हा मुलगा मुलाचा म्हणजे मुलाचा matri I D number R P G seven double three. मुलाची बर्थडेट आहे, जन्मतारीख चार बारा नाईन्टीन नाईन्टी थ्री. कर्करास पुष्य नक्षत्राची मुलगा आहे, मध्यनाडी देवगण. हा मुलगा बी कॉम झालाय आणि एका कॉपरेटिव्ह कंपनीमध्ये जॉब करतो आणि मुलाचे मानसिक मास मानसिक मंथली इन्कम पन्नास हजार रुपये आहे, म्हणजे वार्षिक सहा लाखाचे उत्पन्न आहे. वडील सेवानिवृत्त आहे, घरी हाऊ आई हाऊसवाईफ, एक भाऊ विवाहित. मुलाची अपेक्षा आहे मुलगी समजूतदार, किमान समजूतदार, शिक्षित, साधारण नोकरी करणारी हवी. मुलाचा मॅट्री I D number आहे R P G seven double three. आता मी अजून एका मुलीची माहिती आपल्याला देत आहे. S S P five eight six. मुलीची जन्मतारीख आहे बारा डिसेंबर नाईन्टीन नाईन्टी सिक्स. मेष रास, भरणी नक्षत्र. मुलगी पाच फूट आहे, गौवर्ण, मध्यम बांधा. मुलगी एम कॉम झाली आहे, नोकरी करते का प्रायव्हेट लिमिटेड कंपनीमध्ये ॲज अ अकाउंटंट आणि मुलीला मासिक उत्पन्न अठरा हजाराचे आहे. वडील नोकरी करतात, आई हाऊसवाईफ, एक भाऊ एक बहीण, भाऊ बहीण विवाहित आहे. मुलीची अपेक्षा आहे मुलगा निर्व्यसनी असावा, ग्रॅज्युएट असावा, सुस्व स्वभावाने शांत आणि नोकरी परमनंट असावी अशी या मुलीची अपेक्षा आहे. मुलीची मॅट्री I D number पुन्हा वाचून दाखवतो, S S P five eight six. ही सर्व मुलं मराठा समाजातील आहे. कोकणस्थ मराठा, सिंधुदुर्ग जिल्हा जिल्ह्यातील देवगड, कणकवली, मालवण अशा पाट्यातील आहे. यांचे बेसिकली हे लोक, ही मुलं घाडीगावकर, गुरव, पुजारे अशा समाजाशी बिलॉंग ठेवतात. तर आपण कोणी घाडीगावकर, गुरव, पुजारे मुलं जर असाल आणि या मुलांमध्ये इंटरेस्टेड असाल, यांचे फोटो बायोडाटा आपल्याला पाहिजे असतील तर आपण मामघाडी विवाह मंडळाशी संपर्क साधू शकता. आणि अजूनही मुलांची घाडी गुरव, पुजारे या इतर नातेसोयरीक यांचे माहिती आपण घेऊ शकता इथे नाव नोंदणी करून. तसंच आमच्या इथे मराठा, भंडारी, कुणबी, गाबी, सोनार, सुतार, घाडी गुरव, लिंगायत, इतर छोटे मोठे समाजातील मुलांचीही नावनोंदणी होते. वधूवरांची स्थळे आमच्या इथे उपलब्ध आहेत. तर आज आम्ही या पाच सहा मुलांची माहिती आपल्यापर्यंत दिलेली आहे. तर आता पुन्हा आम्ही अशीच माहिती घेऊन पुढच्या व्हिडिओत येणार आहोत. तोपर्यंत हा जर व्हिडिओ आपण पाहत नवीन कोण पाहत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून पुढील येणाऱ्या व्हिडिओची लिंक आपल्याला सर्वप्रथम मिळेल. चला तर आता पुन्हा भेटू नवीन व्हिडिओत नवीन स्थळासोबत. धन्यवाद.